नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे विचारलेले प्रश्न पहा. Question one, write words related time. Time या कवितेतील रिलेटेड म्हणजे संबंधित शब्द लिहा. टाईमशी संबंधित शब्द second, minutes, hours, hours, week, sixty, twenty, four, seven. Question two, write opposite of विरुद्धार्थी शब्द लिहा. Day, night, more, less, life, death, left, right, now, before, her, three. त्यानंतर question three, write following functions in fingers. One half, one fourth, two third, one third, three fourth, one fifth या पद्धतीने लिहायचे. Question four, write the four lines of lesson the duck and kangaroo. Kangaroo या पाठावर आधारित चार ओळी लिहा. बघा, त्या या ठिकाणी लिहून दाखवलेल्या आहेत. त्यानंतर question five, write Marathi names food in eco friendly celebration. तीन गुणांसाठी. Marathi names food in eco friendly celebration. Eco friendly celebration या पाठामध्ये आलेले मराठी अन्नपदार्थ जे काही आहेत त्यांची नावं लिहायची आहेत आपल्याला. एक चॉकलेट्स, करंजीस, लड्डू, अनारसास या पद्धतीने. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर इंग्लिश विषयाची या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.